स्वच्छ भारत स्वच्छ भारत स्वच्छ भारत स्वच्छ भारत.
अहो, स्वच्छ भारत स्वच्छ विद्यालय म्हणजे काय?
अरे थांब थांब, सांगतो तुला स्वच्छ भारत स्वच्छ विद्यालय म्हणजे काय. नमस्कार मित्रमंडळी, माझे नाव रेहान साहेब बोलला. मी अजितराव घोरपडे विद्यालयाचा विद्यार्थी. आज तुम्हाला स्वच्छ भारत स्वच्छ विद्यालय याविषयी पटनाट्य सादर करून दाखवणार आहे. तर माझे वर्ग मित्र तुम्हाला पात्र परिचय करून देतील. धन्यवाद.
नमस्कार मंडळी, माझे नाव प्रथमेश पाटील. मी या पथनाट्यामध्ये राम्याची भूमिका करणार आहे.
नमस्कार मंडळी, माझं नाव पार्थ तांबे. मी या पटनाट्यामध्ये राम्याच्या वडिलाची भूमिका करणार आहे.
नमस्कार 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 मंडळी, माझं नाव ऋषिकेश शिंगारे. मी राम्याचा मित्र पांडू आहे.
नमस्कार मित्रांनो, माझे नाव महेश गरंडे. मी रामू व पांडू यांचा मित्र हनमे या भूमिकेत आहे.
नमस्कार मंडळी, काय बरं आहे ना सगळं? मी या पथनाट्यामध्ये तुकारामाची भूमिका करणार आहे. ए राम्या, शाळेत वेळ काय जाणारच नाही? किती वाजले?
जाणार आहे बाप्पा, दहा रुपये पाहिजे.
कशाला?
साबण आणायचा आहे.
शाळेत वेळ जाऊन आंघोळ बिंघोळ करणार आहेस काय?
आमच्या शाळेमध्ये सात स्टेपने हात धुवायचा साबणाने.
अहो काका, बरोबर आहे त्याचं. द्या त्याला दहा रुपये. आमच्या शाळेत सहा स्टेपने हात धुतात, जेवणा अगोदर शौचालयाला जाऊन आल्यावर.
बरं बरं, हे तुम्ही चांगलं काम करताय. हे घे दहा रुपये.
ए राम्या, चल दुकानला.
हो काका, दहा रुपये साबण द्या.
अरे भानगड काय, पोरं लय साबण नेतात.
आमच्या शाळेमध्ये सात स्टेपने हात धुवायचा साबणाने.
बरं, हे तर साबण.
अरे अरे बाळांनो थांबा. तुम्ही म्हणताय तुमच्या शाळेत सात स्टेपनं हात धुतला धुतली जाते, ते सात स्टेप कोणती ते मला जरा डिटेल मध्ये सांग.
आमच्या विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री डी एन पाटील सर यांच्या मार्गदर्शनाखाली स्वच्छ भारत स्वच्छ विद्यालय या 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 स्पर्धेत राज्यस्तरावर आमचा दो दुसरा दोन वेळा जाऊन आलो आहे. ते तुम्हाला डिटेलमध्ये सांगतो, ऐका. पहिल्यांदा हात ओले करण्यावर साबण लावणे, पहिली स्टेप.
तळव्यावर तळवे, हातावर हात, बोटात बोटे,
दुसरी स्टेप, तिसरी स्टेप, चौथी स्टेप, पाचवी स्टेप,
पकड. पाच बोटे.
अंगठा पाच बोटे, पाच बोटे.
सहावी स्टेप, सातवी स्टेप.
अशा पद्धतीने सात स्टेपचा वापर करून अ, साबणाने हात धुतल्यामुळे आपल्या हातातील हातावरील नि- जंतू नष्ट होतात व आपले आरोग्य उत्तम राहते.
ए राम्या पांड्या, चला की शाळेला.
अरे अरे थांब बाळांनो, तुम्ही म्हणताय तुमच्या शाळेत पाच सात स्टेपने हात धुतले जाते, पण ते स्वच्छतेसाठी कोणकोणते उप उपक्रम राबवले जातात?
आमच्या विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री डी आर पाटील सर यांच्या मार्गदर्शनाखाली स्वच्छ भारत स्वच्छ विद्यालय स्वच्छ भारत स्वच्छ विद्यालय या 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 स्पर्धेत आमच्या राज्यस्तरावर आम्ही राज्यस्तरावर दोन वेळा जाऊन आलो आहे. ते तुम्हाला डिटेलमध्ये सांगतो, ऐका काका. पहिला उपक्रम आरोग्य तपासणी.
अहो काका, आमच्या शाळेत दर मंगळवारी आरोग्य तपासणी होते. आरोग्य तपासणीला नख, नख, केस, केस, दात हे सर्व पाहिले जाते व कोणाची आरोग्य तपासणी राहिली असेल तर दुसऱ्या दिवशी पुन्हा केली जाते.
काका, पहिला उपक्रम झाला. दुसरा उपक्रम आरो फिल्टरचे पाणी.
आमच्या शाळेत सर्व विद्यार्थ्यांना पिण्यासाठी आरो फिल्टरचे पाणी मुबलक व मोफत मिळते. आरो फिल्टरचे पाणी एक वेळेस घरात मिळणार नाही, पण आमच्या शाळेत सर्वांना मिळते.
अहो काका, डोळा चोरू नका, ऐका. तिसरा, आता दुसरा उपक्रम झाला. तिसरा उपक्रम डस्टबिन.
आमच्या विद्यालयात प्रत्येक वर्गात डस्टबिन आहे. डस्टबिनचा वापर चॉकलेटचा कागद, वह्यांचा कागद व के केर कचरा टाकण्यासाठी केला जातो. ग्राउंडवर ठिकठिकाणी जागोजागी ओल्या व सुक्या कचऱ्याचे डस्टबिन आहे. विद्यार्थ्याच्या अंगात स्वच्छता ही रुजलेली गेलेली गोष्ट आहे. स्वच्छता हे काम नसून
एक चांगली सवय आहे.
स्वच्छता हे काम नसून
ही एक चांगली सवय आहे.
स्वच्छता हे काम नसून
ही एक चांगली सवय आहे.
काका, तिसरा उपक्रम झाला. आता चौथा उपक्रम एस टी पी.
आमच्या शाळेमध्ये मुला मुलींसाठी स्वतंत्र शौचालय, मूत्रालय उपलब्ध आहे. मूत्रालयाची स्वच्छता करणे हे खूप अवघड काम आहे. एस टी पीने गाडी कशी चकाचक धुतली जाते, तसे दिवसातून पाच वेळा आमच्या शाळेमध्ये मूत्रालय व शौचालय स्वच्छ केले जाते, एकदम ओके मध्ये.
काका, चौथा उपक्रम झाला. पाचवा उपक्रम गांडूळ खत.
माझ्या शाळेमध्ये ओला कचरा एकत्र केला जातो व त्याचे गांडूळ खत तयार केले जाते. ते सर्व गांडूळ खत शाळेच्या परिसरातील झाडांना पुरवले जाते. त्यामुळे माझ्या शाळेचा परिसर हा हिरवाईने नटलेला आहे व नयनरम्य बनलेला आहे. त्यामुळे माझ्या शाळेमध्ये ऑक्सिजनची निर्मिती सुद्धा भरपूर प्रमाणात होते. तुम्ही जर काय एकदा शाळेत आला ना, काय झाडी, काय स्वच्छता, काय ही शाळा, एकदम ओके.
अशा प्रकारे सात स्टेपने हात धुतल्यावर आपल्या हातावरचे जीव जंतू किटाणू नष्ट होतात व दवाखान्याला मोठा मोठा खर्च वाचतो.
स्वच्छ भारत का इरादा, इरादा कर लिया हमने देश से अपने वादा, ये वादा कर लिया हमने. स्वच्छ भारत का इरादा, इरादा कर लिया हमने देश से अपने वादा, ये वादा कर लिया हमने.
Cleanliness is next to godliness. मित्रांनो, आपल्या सर्वांच्या जीवनात स्वच्छता खूप महत्त्वाची आहे. ठिकाण कोणतेही असो, घर असो, शाळा असो, सार्वजनिक ठिकाणांची स्वच्छता राखणे हे आपले प्रथम कर्तव्य आहे. म्हणून पुन्हा सांगतो, स्वच्छता हे काम नसून
ती एक चांगली सवय आहे.
स्वच्छता हे काम नसून
ती एक चांगली सवय आहे.
स्वच्छता हे काम नसून
ती एक चांगली सवय आहे.
स्वच्छ भारत स्वच्छ भारत स्वच्छ भारत.
स्वच्छ विद्यालय. स्वच्छ विद्यालय. स्वच्छ विद्यालय. स्वच्छता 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 स्वच्छता. धन्यवाद.